सोयाबीनची नुकसान भरपाई, शेतकऱ्यांचे रखडलेले अनुदान, घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान या इतर मागण्यांसाठी Dhamangaon Reilway तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचा भव्य धडक मोर्चा Dhamangaon Reilway तहसील कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी धामणगाव तालुक्यातील हजारो शेतकरी धडक मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कडू, भाकपचे जिल्हा सचिव सुनील घटाळे यांनी केले होते. तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पंकज वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती व अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, शहराध्यक्ष प्रदीप मुंदडा, माजी शहराध्यक्ष नितीन कनोजे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश निमकर यांच्यासह असंख्य लोक सहभागी झाले होते. तहसील कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर त्याचे रूपांतर भव्य सभेत जाहीर झाले. सभेमध्ये नेत्यांची समायोजित भाषणे झाली. त्यानंतर Dhamangaon Reilway तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, विद्युत वितरण कंपनी, गटविकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग व सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांसमोर धामणगाव तालुक्यातील समस्यांचा पाढा वाचण्यात आला. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.